रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयामध्ये तेरावे बालकला साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झाले. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी इयत्ता सातवीमध्ये शिकणारा समाधान प्रताप आव्हाड याची निवड करण्यात आली. विद्यालयातील वातावरण बालसारस्वतांची मांदियाळी भरली. सकाळपासूनच विद्यालयाच्या परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. कर्मवीर भाऊराव पाटील साहित्य नगरीमध्ये हे साहित्य संमेलन भरलं. यावेळी प्रमुख मान्यवर साहित्यिक म्हणून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर संतोष कांबळे यांना आमंत्रित करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन श्रीराम शेठ आव्हाड, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन काकड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, गणेश विठोबा आव्हाड, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष एच पी आव्हाड, विद्यालयाचे मुख्याध्यापक गुंजाळ बीबी, पर्यवेक्षक सय्यद एबी, विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Shivaji Darade, P D Darade, police Patil Dnyaneshwar Sable, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन दत्तू आव्हाड, भाऊसाहेब कांदे, अर्जुन आव्हाड, बाळासाहेब आव्हाड, योगेश आव्हाड, अमोल आव्हाड, माजी सरपंच रमेश आव्हाड, वासुदेव आव्हाड, भगवान आव्हाड, सनराईज रुरल फाउंडेशनचे पदाधिकारी गणपत घुले बेदाडे, सागर आव्हाड यांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडीचं पूजन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण गावातून ग्रंथ दिंडीची फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक विविध वेशभूषा परिधान करत लोकसंस्कृतीचा जयघोष करून मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. विद्यार्थ्यांनी विविध फलक तयार केले. यामध्ये टाळकरी, वारकरी वेशभूषा विद्यार्थ्यांनी परिधान करत टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर अभंग म्हणत संतांची परंपरा अधोरेखित केली. संमेलनाचे उद्घाटक डॉक्टर संतोष साबळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयातील मुख्याध्यापक गुंजाळ बीबी यांनी केलं. संमेलनातून भाषेचा जागर आणि विचारांची देवाणघेवाण, विद्यार्थ्यांच्या लेखन क्षमतेला संधी उपलब्ध करून देणं हेच विद्यालयाचं कर्तव्य असल्याचं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं. संमेलनाचे अध्यक्ष समाधान प्रताप आव्हाड यांना मानाचा फेटा, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन अभिमानाने सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचाही आयोजकांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन काकड यांनी सहभागी बालसाहित्यिकांचं यावेळी कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. लेखक डॉक्टर संतोष साबळे यांनीही महाराष्ट्रात एकमेव अशी शाळा असेल जिथे या पद्धतीने संमेलन भरवलं जातं. या संमेलनाचा अध्यक्ष एक विद्यार्थी असतो, जो अध्यक्ष दोनशे पेक्षा अधिक पुस्तकांचं वाचन करतो, वाचलेल्या सर्व पुस्तकांचे अभिप्राय लेखन करतो, असा गुणी आणि अभ्यासू विद्यार्थी या संमेलनाच्या अध्यक्षपदी विराजमान होतो.
जीवनात यश कसं संपादित करावं यासाठी मराठी भाषा, वाचन संस्कृती यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. मुलांना दररोज काहीतरी वाचण्याचं, लिहिण्याचं आवाहन डॉक्टर साबळे यांनी केलं. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनातील प्रेरक स्व अनुभव विद्यार्थ्यांसमोर मांडले. विद्यालयातील स्वरा आव्हाड यांनी मराठी भाषा गौरव दिनावर अतिशय सुंदर आणि प्रभावी असं भाषण केलं. आठवीच्या विद्यार्थिनींनी मी मराठी या गाण्यावर नृत्य सादर केलं. विद्यार्थ्यांनी स्वरचित कवितांचं सादरीकरण केलं. त्यात महिलांवर होणारे अत्याचार, शेतकऱ्यांचे दुःख, निसर्ग, प्राणी, आईबाप, शाळा अशा विविध आणि आशय संपन्न स्वरचित कवितांचा आस्वाद सर्व विद्यार्थ्यांना मिळाला. बालकवी स्वरा आव्हाड, अनन्या आव्हाड, साक्षी गुरुकुल, निखिल साबळे, अद्विक आव्हाड, ज्ञानेश्वर आव्हाड, यश आव्हाड, ज्ञानेश्वरी आव्हाड यांच्या कवितांनी सर्व मान्यवर आणि उपस्थितांना भुरळ घातली. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी तेराव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष समाधान प्रताप आव्हाड यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. त्यात वर्षभर आपण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू, जीवनात अधिकाधिक पुस्तकांचं वाचन करू, एक दिवस स्वतःचं वेगळं साहित्य निर्माण करण्याचाही मानस समाधान आव्हाड यांनी व्यक्त केला. संमेलनाचे अध्यक्षपद मिळाल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक गुंजाळ सर यांचे त्यांनी आभार मानले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विद्यालयाचे उपक्रमशील शिक्षक अमोल काशीद यांनी मांडले. या संमेलनाची राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली. डॉक्टर संतोष साबळे यांनी विद्यालयासाठी पाच पुस्तके देऊ केली, तर सुंदर सोहळा यावेळी संपन्न झाला. या संपूर्ण संमेलनाचं आयोजन नियोजन हे विद्यालयातील विद्यार्थ्यांनीच केलं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण होते, कल्पकता वाढते, वेगळा अनुभव हा विद्यार्थ्यांच्या पदरी पडतो. यातूनच विद्यार्थ्यांच्या जीवनाचा विकास होतो.
माझ्या मातृभाषेत पाहायला मिळते. अलीकडेच दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारने तुमच्या आमच्या ओठावरच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. ही अभिमानाची बाब आहे. अभिजात भाषांतरी म्हणजे काय बरं? अभिजात भाषांतरी म्हणजे काय बरं? भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अति प्राचीन म्हणजे पंधराशे ते दोन हजार वर्षाचा जुना होय. सत्तावीस फेब्रुवारी ज्ञानपीठ पुरस्कार सत्तावीस फेब्रुवारी ज्ञानपीठ पुरस्कार विजेता कवी वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस तोच आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. कवी कुसुमाग्रजांच्या अवघ्या चार ओळीतून मराठी भाषेत सन्मान आणि स्वाभिमान उगवत्या सूर्याप्रमाणे प्रकाशमान झाला आहे. मातृभाषेतून अध्ययन व्हावे ही त्यांचा हा त्यांचा आग्रह होता. ते अनेकदा म्हणायचे, समाजाची प्रगती व क्रांती
त्या तेरावे बाल साहित्य संमेलन या अध्यक्षपदाचा मला मान मिळाला, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. मला वाचन व लेखनाची प्रेरणा देणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक गुंजाळ सर व मला ज्यांचं सतत मार्गदर्शन असतं असे पगारे सर, आज तुम्हाला मी कुसुमाग्रज जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण जगभर मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो आणि या आपल्या मराठी भाषेला संतांची तंतांची ही परंपरा आपल्या या मराठी भाषेला लाभलेली आहे. आणि अगदी शिवरायांपर्यंत शिवधर्म, महाराष्ट्र धर्म ज्यांनी वाचवला, ज्यांनी टिकवला, ज्यांनी वाढवला, ज्यांनी आपल्या राजमुद्रेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या मराठीचा जागर संपूर्ण जगभर दिल्लीच्याही तख्तावरती अटकेपार झेंडा ज्यांनी रोवला, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजीराजे. यानंतर ज्ञानोबापासून तर तुकोबापर्यंत या सर्वांनी या मराठीसाठी.
पाहुणे किंवा अतिथी डॉक्टर संतोषजी साबळे, यशवंतराव मुक्त विद्यापीठ, त्याचप्रमाणे आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय श्रीराम सिंगजी आव्हाड, व्हाईस चेअरमन तथा जनरल बॉडी सदस्य सन्माननीय मोहन सिंगजी काकड, आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय कचुनाना आव्हाड, त्याचप्रमाणे दूध संघाचे चेअरमन दत्तूशेठ आव्हाड, आजच्या अध्यक्षांचे पिताश्री.
हे तेरावं साहित्य संमेलन ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी भरवतोय. आता मी सर्वांच्या तोंडून ऐकलेले की हा मुलगा कदाचित कदाचित म्हणजे भविष्यामध्ये ज्याची गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी या दिशेने त्याची वाटचाल आहे असं त्याचे जे शिक्षक आहेत ते सांगतात. दापूर गावामध्ये हे कधी घडलेलं नाही, असं जे घडल ते या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांच्याकडनंच घडल अशी अपेक्षा काशी सर असतील, पगार सर असतील, त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
मित्रांनो, साहित्य संमेलन हे साहित्य, ही मराठी भाषा, मराठी भाषेची गोडी ही अनेक भाषा जरी महाराष्ट्रात, भारतामध्ये चौदा सोळा भाषा जरी असेल तरी देखील मराठीची सर ही कुठे येत नाही. मराठीचा एका शब्दाचे अनेक शब्द मराठी.
आनंदी शनिवार आहे आणि आपल्यासाठी हा दिवस खरंच आनंदाचा आहे. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद घडे. कारण या गावामध्ये आज साहित्य नगरी अवतरल्यासारखं नक्कीच सकाळी वातावरण तयार झालं होतं. त्या बाबतीत आजचे प्रमुख पाहुणे यांचं आणि माझंही त्या विषयावर बोलणं झालं. खरं तर दापूर गावाला लाभलेलं शिक्षक रूपी एक दुर्लभ असणारं रत्न आणि ते म्हणजे आपल्या विद्यालयातील नेहमी धडपड करणारे राहुल पगारे सर आणि त्यांना साथ देणारे माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, यांच्यामुळे आपल्याला.
हा दिवस जर म्हटलं दापूर विद्यालयाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. आणि यापूर्वी नुसते कार्यक्रम होतात, कसे होतात, काय होतात त्याचं प्रायसित ज्यांनी घडून दिलेले असे पगारे सर आणि काशीद सर. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख म्हणून जे लाभलेले आहे ते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे लेखक, साहित्यिक आणि ज्यांनी पी एच डी केलेली असे संतोषजी संतोषजी साबळे साहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाचे बालवयामध्ये जे आज अध्यक्ष झालेले आहे असे प्रताप भाऊसाहेब आव्हाड.
पार पडते याचा मला खूप मनातून आनंद वाटतो. स्वावलंबी शिक्षण हे ब्रीद घेऊन रयत शिक्षण संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्ञानदानाचं काम अतिशय चांगल्या प्रकारे करते आणि याच शाळेचा एक भाग आपण बनला, तिथं आपण शिक्षण घेत आहे आणि आपल्या ज्ञानदान करण्यासाठी आपले शिक्षक आपल्या तळमळीनं, मोठ्या तळमळीनं आपल्याशी जे काही त्यांच्याकडे ग्रहण केलं ज्ञान आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतायत, ही एक मोठी गोष्ट आहे. आज या संमेलनाच्या निमित्तानं जी काही व्यासपीठावर मंडळी बसली आहे आपल्या गावात, बघा त्याच्यामध्ये फार मोठी गोष्ट आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक पहिली अशी आपली शाळा असेल जिथं संमेलनाचा अध्यक्ष हा किमान दोनशे पुस्तकं वाचलेला अध्यक्ष असतो. असं कोणत्याही शाळा. आणि आत्ताच या ठिकाणी मुलांनी जे काही सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, खरंच खरंच म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून कुणालाही असा उर्मी उर्मी येईल की आपण सुद्धा या याच्यामध्ये उत्साहामध्ये आपण सहभागी व्हावं, आपण सुद्धा दंग व्हावं. आणि विशेष करून या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही गेल्या तेरा वर्षांपासून काय हा सातत्यानं एक महोत्सव साहित्याचा या ठिकाणी होतोय, हा केवळ इथल्या शिक्षण समितीचे जे काही सहकार्य.
विद्यालयामध्ये तेरावे बालकुमार साहित्य संमेलन पार पडले आहे. या साहित्य संमेलनासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले महाराष्ट्रातील नामवंत लेखक, त्यांच्या लेखणीतून आपल्याला त्यांची उंची तर कळालीच आहे, असे संतोषजी साबळे सर, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे संमेलनाचे अध्यक्ष समाधान आव्हाड, स्कूल कमिटीचे चेअरमन श्रीराम शेठ आव्हाड, तंत्रमुक्ती समितीचे अध्यक्ष कचुनाना आव्हाड, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन शेठजी काकड, त्यानंतर पो गावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे पाटील आणि इतर सर्व व्यासपीठावर मान्यवर मंडळी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कार्यक्रम पार पडला असे विद्यालयाचे आदर्श मुख्याध्यापक श्री गुंजाळ सर, प्रभारी पर्यवेक्षक सय्यद सर, तसेच विद्यालयातील सर्व सेवकवृंद, ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कला सादर केली, जे गीत सादर केलं ते सर्व बाल कलाकार, ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कविता, ज्यांनी आपल्या वाणीतून कविता सादर केल्या असे सर्व बालकवी.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.